नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की स्वीटीला आत्ता शुभा आणि घरातल्या सगळ्यांचीच फार काळजी वाटते. स्पेशली ती शुभाला म्हणते, माझ्या वडिलांचा राग खूप भयानक आहे, त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या. तेव्हा शुभा म्हणते, मला काही होणार नाही, तुम्ही सगळेजण इथे आहात ना माझ्यासोबत, आपण एवढी माणसं आहे, तू काळजी करू नको. आणि असं म्हणून मी येते आता बाबांजवळ जाऊन मंदिरात, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इतक्यात आता पुन्हा स्वीटीला काळजी वाटते तेव्हा बाहेर शुभा वाट बघत असते. अचानक समोरनं एक गाडी येते आणि शुभाचा हात खेचून तिला गाडीत बसवते. मात्र आता शुभा खूप घाबरते, परंतु सोबत मात्र यशवंत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता यशवंतने निरोप पाठवलेला असतो की ते दोघेजण बाहेर गेलेले असतात ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला. इकडे मात्र आता घरातले सगळे नाराज होतात. त्यावर मात्र सीमा अजूनच भर घालते आणि झालं का तुमचं समाधान, तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं पण बाबांनीच आपल्याला सरप्राईज दिलं. तर तेव्हा तिच्या बरोबरीने मकरंद पण म्हणतो, पण बाबा असं कसं करू शकता, डायरेक्ट आईला घेऊन निघून गेले, इकडे आपण एवढं प्लॅनिंग केलं आहे. तेव्हा मात्र पुन्हा सीमा म्हणते, तुला नेहमी समीर असे प्लॅनिंग वगैरे करायचे असतात ना, घे आता तुझा वेळही वाया गेला आणि आता काही ॲनिव्हर्सरी वगैरे सुद्धा सेलिब्रेट होणार नाही. तर स्वीटी म्हणते, मग आता काय करायचं, ॲनिव्हर्सरी नाही का करायची? तेव्हा सीमा म्हणते, आता आई बाबाच नाही म्हटल्यावर कोणाची ॲनिव्हर्सरी इथे सेलिब्रेट करायची, कळलं का तुला समीर काय आहे ती इथे किंमत, असं म्हणून आता ती पुन्हा त्याला बोलते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.